वाशिम जिल्ह्यातील सुकांडा येथे अकरा कलमी योजनेअंतर्गत होत असलेल्या स्मशानभूमीचे टीन शेड व तार कुंपणाच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकाम कामाची तक्रार येथील कैलास तायडे यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे एकवीस जानेवारीला केली. आज सकाळी संबंधित ठेकेदाराने कार्यवाहीच्या भीतीने निकृष्ट दर्जाचे बांधकाम पाडून साहित्य ट्रॅक्टरने लंपास केले असल्याचा आरोप कैलास तायडे यांनी केला आहे.
जे काम का काम चालू आहे ते काम इस्टिमेटनुसार होत नसून ते बांधकाम सुकांडा येथील नदीपात्रातील रेती अवैधरित्या रेती उपसून ढबर उपसून ते बांधकाम त्यांनी केलेलं होतं. परंतु आम्ही त्यांची तक्रार केल्याच्या नंतर त्यांनी ते बांधकाम फोडून तिथला तो जे अवैधरित्या मटेरियल आहे हे मटेरियल पळून नेऊन ट्रॅक्टरमध्ये टाकून कुणीतरी त्या मटेरियलची विल्हेवाट करण्याच्या मार्गावर ते लोक मार्गावर आहेत. आणि सध्या मी स्मशानभूमीमध्ये उभा असून ते ट्रॅक्टर तिथं उभा आहे आणि ते बांधकाम फोडून तिथलं मटेरियल हे ग्रामपंचायतीचे जे ठेकेदार असतील, बांधा बांधकामाचे जे ठेकेदार असतील ते सर्व मटेरियल इथून इथून विल्हेवाट करण्याच्या मार्गावर आहेत.
आणि बांधकाम कशा तऱ्हेने झालं?
बांधकाम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. याची तक्रार मी पंचायत समिती, बी डी ओ आणि कलेक्टर कलेक्टर साहेब, तहसीलदार का कार्यालय, जिल्हा परिषदमध्ये आणि एस पी कार्यालयामध्ये सुद्धा यांची तक्रार मी दिलेली आहे. तरीसुद्धा या गावातील लोकांनी हे बांधकाम उखडून ते मटेरियल त्या मटेरियलची विल्हेवाट करण्याच्यासाठी ते लोक इथे स्मशानभूमीमध्ये जमलेले आहेत. तरी शासनाने याची सर्व ताबडतोब चौकशी करून यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी.
ओके.
झालं का?
मालेगाव तालुक्यातील सुकांडा येथे अकरा कलमी योजनेअंतर्गत विकास कामे सुरू आहेत. येथील स्मशानभूमीच्या बांधकामाला लावणारे साहित्य येथील स्मशानभूमीच्या बांधकामाला लागणारे साहित्य ठेकेदाराने चक्क नदीपात्रात अवैध अवैध उत्खनन करून साहित्य बांधकामात वापरले आहे. पायाभरणीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा गावकऱ्यांनी आरोप केला. सामाजिक कार्यकर्ते कैलास तायडे यांनी होत असलेल्या कामाची तक्रार गटविकास अधिकारी मालेगाव यांच्याकडे एकवीस जानेवारीला केली होती. याची कुणकुण ठेकेदाराला लागताच ज्याने आज सकाळीच मजूर लावून निकृष्ट दर्जाचे बांधकाम पाडले आणि साहित्य ट्रॅक्टरने लंपास केले आहे. प्रतिनिधी विनोद तायडेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, वाशिम.